नमस्कार मंडळी, कशा आहे? मजेत आहे ना? असायलाच पाहिजे. घर घराचं स्वप्न हे प्रत्येकाचं स्वप्न असते की एक घर असावं म्हणून. तर तसंच माझं एक स्वप्न होतं की माझं एक घर असावं म्हणून आणि ते माझं स्वप्न पूर्ण झालं. तर म्हणून मी तुम्हाला आज ना माझ्या घराचं होम टूर करणार आहे. तर चला मेन गेटपासून आपण त्याची सुरुवात करूया. तर हे आहे माझं मेन गेट आणि हे बघा, ह्या भांड्यामध्ये मी चिमण्यांसाठी पाणी ठेवत असते प्यायला. आणि हे गेट आहे, हे जास्वंदाच्या फुलांची झाडं आहेत. खूप सुंदर सुंदर अशी झाडं लावलेली आहे. मला झाडं लावायचा खूपच शौक आहे. खूप म्हणजे एवढं झाडं लावायला आवडतं ना, मी कुठलीही काडी कोणाची इथून दांडी आणली तरी ती खोसून देत असते. म्हणजे एवढं मला झाडं लावायला आवडतात. आणि हे आहे माझं मेन गे मेन दरवाजा हॉलचा. आणि ह्या मेन दरवाजामध्ये पण मी खूप छान अशी सजावट केलेली आहे आणि छोटे छोटे झुंबरं तिथे लावलेले आहे. आणि इथे पण पोर्समध्ये पण झाडं ठेवले. आणि हे बघा, हे ना दृष्ट न लागो म्हणून हे मी झुंबर आणलेलं आहे पुण्यावरून. आणि इथे दारामध्ये दोन छोटे छोटे जेट प्लांट आहेत ठेवलेले की ते खूप शुभ असतात. आणि इथे मी रांगोळी काढत असते. खूप सुंदर असा माझा हा पोर्च आहे. आणि ह्याच पोर्चमध्ये ही माझी एक छोटीशी रॅक होती भांड्यांची. मग तिचं काही एवढं काम नव्हतं, मग मी त्याच रॅकमध्ये ना त्याला कलर देऊन त्याच्यामध्ये ह्या छोट्या छोट्या कुंड्या अशा सजवून ठेवलेल्या आहेत. झाडासहित खूप सुंदर अशी झाडं लावलेले आहेत त्याच्यामध्ये. आणि हे एक आहे ते संत्र्याचं झाड आहे आणि त्याला एक छोटंसं संत्र पण लागलेलं आहे जे कुंडीमध्येच आहे. असेच माझे छोटे छोटे जे फळांचे झाड आहे ना ते टेरिसवर सुद्धा आहेत. आणि हे पण हे ना बा बांबूचं झाड आहे. ह्या गवऱ्या आहेत ज्या मी खत म्हणून याच्यात वापरत असते. आणि हे चिमणीचं छोटंसं घरटं आहे जे की माझ्या मुलांनी इथे बांधून दिलं. आणि आता चिमण्या रोज दिवसभर चिव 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 करत राहतात. तर मला त्यांचा आवाज एवढा आवडतो ना, खूप छान अशा त्या ओरडत राहतात दिवसभर. आणि मग न त्यांना मी खायला थोडेसे दाणे वगैरे टाकत असते. त्यांचा कचरा त्याचा कचरा तिथे पडतो, पण मला त्या कचऱ्याचं काहीच नाही वाटत, कारण त्यांचा आवाजच एवढा सुंदर असतो ना, चिवचिवाट दिवसभर खूप छान असा वाटतो. आणि हे माझ्या जिन्याजवळ पण काही हिरवेगार झाडं आहे. ही दुर्वा मी एका कुंडीमध्ये लावून ठेवलेली आहे, जेणेकरून चतुर्थीला त्याचा उपयोग होतो गणपतीला वाहायसाठी. आणि हे बघा, हे पण झाड आहेत. आणि आता मी हॉलमधलं तुम्हाला दाखवते. तर हा आहे हॉल, हॉलमधला हा आहे दिवाण बसायसाठी. आणि दिवाणवर ही बेडशीट आणि त्यालाच मॅचिंग असे हे पडदे आहेत लावलेले. आणि हा मेन दरवाजा, त्याच्यावर मी असं सात घोड्यांचं एक चित्र लावलेलं आहे की जेणेकरून खूप शुभ असतं म्हणून. आणि ही एक छोटीशी रिंग लावलेली आहे की जी की हवा आली की इतका छान त्याचा आवाज येतो ना, खूप सुंदर असे हळूहळू ती तिचं म्युझिक सुरू होते, तर खूप छान असं ऐकावं असं वाटतं. हा एक सोफा आहे माझा आणि हा खूप जुना सोफा आहे, पण तो मी बदलत नाही, कारण मला तो सोफा खूपच आवडतो. एकदम म्हणजे पूर्ण सागवानाने तो बनलेला आहे आणि खूप छान असा तो मजबूत आहे, त्याच्यामुळे मला तो बदलायचा मी विचारच करत नाही. आणि फक्त त्याचे कपडे जे कापड असतात ते मी बदलते दोन तीन वर्षातनं एकदा आणि बाकी तो सोफा मी तसाच ठेवलेला आहे. तो सोफा मला खूपच आवडतो. आणि हा आहे टी व्ही एरिया, जिथे माझा टी व्ही आहे. आणि हा एक टी टीपॉय आहे. हा टीपॉय एवढा वजनदार आहे ना, म्हणजे उचलला जात नाही, त्याच्यामुळे तो एका साईडने ठेवून दिला. आणि त्याच्यावरच हे बांबूचं झाड लावलेलं आहे. आणि हे मातीचे हत्ती आहेत जे मी दिवाळीला आणले होते मार्केटमधून, ते त्याच्या बाजूला ठेव सजवून ठेवले मी. आणि हे कॉर्नर आहे आणि या कॉर्नरमध्ये ना हे एक तांब्याचं भांडं आहे जे माझ्या बहिणीने मला दिलं होतं. मी त्याच्यामध्ये गंगाजल भरून ठेवलेलं आहे. तिनेच मला गंगाजल भरून दिलं होतं, मग मी ते तसंच तिथे ठेवलेलं आहे. आणि हे ट्रॉफ्या वगैरे आहेत मिस्टरांना मिळालेल्या वगैरे, असं हे कॉर्नर आहे. आणि ह्याच त्याच्याच बाजूला एक हे दुसरं कॉर्नर आहे. आणि त्याच्यावर झाडं, मला झाडांचा खूपच शौक आहे, तर त्याच्यावर सुद्धा असे झाडं ठेवलेले आहेत, कुंड्या छोट्या छोट्या, आणि ओरिजिनल आहेत ते झाडं. आणि हे असं घराची मी सजावट केलेली आहे. हे माझं देवघर आहे आणि हे देवघराची पण मी खूप छान सजावट केलेली आहे. हे तर बेडरूमचं.